शुभ सकाळ श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो. तरी ते सकाळच्या वाजलेत 5 वाजून 5 मिनिट झालेलं आहे. आता मी चालले टिफिनसाठी. तरी ते पाणी ठेवलेलं आहे. कोबीची भाजी बनवायची होती. मिस्टर बोलले कोबीची भाजी नको. तर आता मी ते बनवते आलू पराठा. तर साईडला कुकर लावलेला आहे बटाटे शिजायला. बटाटे शिजल्यावर पटापट आलू पराठे बनवायला घेतलेत, कारण मधला व्हिडिओ मला काढता आलेला नाही. वेळ पण खूप झालेला, आज 5 वाजून 5 मिनिट झालेले. तर थोडेसे टिफिन पुरते आलू पराठे केले. त्यांच्या टिफिनसाठी फक्त 2 केले. इथे मिरचीचं लोणचं आणि कैरीचं लोणचं त्यांना दिलेले. रात्रीची थोडी भाजी होती आणि 2 पराठे दिलेले. त्यांचं झालं ते गेले. मग आता इथे मी कपडे वगैरे सर्व अंथरुणाच्या घड्या वगैरे करून ठेवल्या आणि नंतर मग राहिलेले पराठे मी मुलांच्या टिफिनसाठी बनवायला गेले. मस्त असे खरपूस असे भाजलेत पराठे बघा, छानपैकी खूप छान झालेत. जास्त काय बनवले नव्हते, एक 8-10 बनवलेले होते. नाश्ता टिफिन वगैरे मुलांचं झाल्यानंतर दुपारच्या जेवणासाठी मेथीची भाजी बनवली आणि थोडंसं पीठ राहिलेलं त्याच्या चपात्या करायच्या होत्या. तर मग आता ही मेथीची भाजीमध्ये मी मस्त मुगाची डाळ, लसूण, मिरची आणि शेंगदाण्याचा कूट वगैरे टाकून छानपैकी मेथीची भाजी बनवली गावच्या पद्धतीने. ही बघा किती छान दिसते मेथीची भाजी. आणि लगेच इथे साईडला दूध पण तापायला ठेवलेलं आहे. मी सकाळचं थोडं पीठ राहिलेलं त्या पिठाच्या 4 चपात्या बनवत आहे दुपारच्या जेवणासाठी. तर अशा टम फुगलेल्या चपात्या कोणाकोणाला येतात मैत्रिणींनो कमेंटमध्ये सांगा. चपाती आवडली का, मी कशी चपाती बनवली कमेंट करून सांगा. मस्त अशा चपात्या फुगत आहेत आपल्या. तर हे झाले दुपारच्या जेवणासाठी. आता मला अजून मार्केटला पण जायचं आहे, देवपूजा वगैरे करायचे, फुलं वगैरे आणायचे आहेत. मार्केटला जाऊन येऊन मग पूजा वगैरे करणार आता. तर इथे आता किचनवरचा सगळा राडा पण आवरायचा आहे. तर इथे आता बघा आपले चपाती भाजी बनवून झालेले आहे. किचनवरची भांडी वगैरे आता सर्व घासून घेते. किचन फ्रेश असलं की मन कसं प्रसन्न वाटतं, किती छान वाटतंय बघा. आता भांडी वगैरे घासून ठेवलेत. आता वाजले 10. पटापट आता मी आवरले, मार्केटला गेली. भाज्या किती छान छान आलेत बघा, ताज्या टवटवीत मस्त अशा भाज्या आहेत. सर्व भाज्या एकाच ठिकाणी भेटते आणि आम्ही नेहमी इथेच ह्यांच्याचकडे भाजी घेतो, ह्याच काकांच्याकडे. खूप छान भाज्या, सर्व भाज्या 40 रुपये पाव, भेंडी 30 रुपये पाव, टोमॅटो तर 80 रुपये किलो झाले. बा किती छान अशा फ्रेश भाज्या आहेत. ते भाज्या वगैरे घेतल्यानंतर ना मग मी गेले फुलं घ्यायला. फुलं पण बघा किती फ्रेश टवटवीत फुलं आहेत. 20 रुपयामध्ये मला फुलांमध्ये तुम्ही भरपूर सारी शेवंतीची फुलं, गुलाबाचं फुल आलं त्याच्यामध्ये, जास्वंदीचं फुल आलं, दुर्वा आल्या, तुळशीची पानं आली, परत ना बेल आला, भरपूर सारे 20 रुपयाचे फुलं आलेले आहेत. मस्त किती छान वाटते बघा फुलं बघून, कलर किती छान वाटते. घरी आले घरी येऊन मग पूजा वगैरे केली. बघा किती छान पूजा केलेली आहे, किती छान मस्त मनाला प्रसन्न वाटत आहे. पूजा वगैरे झाली माझी. किती भारी दिसते फुलं वगैरे. बघा स्वामींची मूर्ती कशी वाटली कमेंट करून सांगा मैत्रिणीनो. तर बाय बाय मैत्रिणीनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. माझे व्हिडिओ चॅनलवरती जाऊन बघा. व्हिडिओला सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. बाय बाय, भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये.